गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यातील अनंतपूर निमशासकीय आश्रमशाळेत एकाच वेळी तब्बल 41 विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. यातील 31 विद्यार्थ्यांना चामोर्शी ग्रामीण रुग्णालयात तर 10 विद्यार्थ्यांना गडचिरोली जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मुलांना रात्री दिलेल्या जेवणातून विषबाधा झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. परंतु या घटनेमुळे आश्रमशाळेतील आरोग्य व स्वच्छतेच्या गंभीर प्रश्नांकडे पुन्हा एकदा लक्ष वेधले गेले आहे. गडचिरोली येथील चामोर्शी तालुक्यात मंगळवारी अनंतपूर निमशासकीय आश्रमशाळेत मुलांना रात्रीच्या जेवणात सोयाबीन वडी आणि भात दिला गेला. काही वेळातच विद्यार्थ्यांना मळमळ, पोटदुखी, उलट्या आणि जुलाब सुरू झालेत. स्थिती गंभीर होताच त्यांना तातडीने चामोर्शी ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. यातील 10 विद्यार्थ्यांची प्रकृती अधिकच बिघडल्याने त्यांना गडचिरोली जिल्हा रुग्णालयात रेफर करण्यात आले आहे. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर किलनाके यांनी सांगितले की लक्षणावरून हा प्रकार फूड पॉयझनिंगचा असू शकतो. सर्व विद्यार्थ्यांवर सध्या उपचार सुरू आहेत आणि त्यांची प्रकृती स्थिर आहे. मात्र विद्यार्थ्यांनी आणखी धक्कादायक बाब उघड केली आहे. त्यांच्यानुसार शाळेतील स्वच्छता अत्यंत निकृष्ट आहे. संडास बाथरूमची नियमित साफसफाई होत नाही. मागील वर्षी दिलेल्या मच्छरदाण्या पूर्ण फाटलेल्या आहेत आणि पावसाळ्यात डासांचा त्रास अत्यंत वाढला आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना त्वचेवर पुरळ आणि मोठे फोड होत आहेत.
प्रत्येकाला ताप येत आहे आणि तिथले मच्छर असे आहे, तो मच्छर चावल्यानंतर असा कंट्रोल आहे, खूप आग जळते. आग जळल्यानंतर खाजवला तर एवढा मोठा धामा येते.
शासन दरवर्षी विद्यार्थ्यांच्या आरोग्य व शिक्षणासाठी लाखो रुपयांचा निधी देत असतानाही तो नेमका वापरला जातो कुठे, असा सवाल विद्यार्थी आणि पालक वर्गातून उपस्थित होत आहे. ही घटना फक्त अन्न सुरक्षा नव्हे, तर मुलांच्या एकूणच आरोग्य व सुरक्षिततेच्या गंभीर दुर्लक्षाकडे बोट दाखवित आहे. या घटनेनंतर पालक वर्गात संताप आहे, तर प्रशासनाने तातडीने चौकशी सुरू केली आहे. फूड पॉयझनची कारणं आणि आश्रमशाळेतील स्वच्छतेच्या उणीवा यावर कारवाई होणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.